नमस्कार, मी प्राची आणि स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. india files च्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत पंतप्रधान Choudhari Charan Singh यांची कारकीर्द. Choudhari Charan Singh यांचा जन्म एकोणावीसशे दोन साली उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील एका गावात झाला. एका शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. आपल्या शिक्षणानंतर एकोणावीसशे एकोणतीस साली ते मेरठ येथे आले आणि त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आपल्या राजकीय कारकिर्दीत चरण सिंग यांनी अनेक वेळा उत्तर प्रदेशच्या मंत्रिपदाची जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या. याशिवाय ते उत्तर प्रदेशचे दोन वेळा मुख्यमंत्री देखील झाले होते. काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांपैकी एक अशी त्यांची लवकरच ओळख झाली होती. प्रशासनातील अकार्यक्षमता आणि भ्रष्टाचाराला थारा न देणारा एक कणखर नेता असं म्हणून चरण सिंग यांच्याकडे पाहिलं जातं. एक प्रतिभाशाली खासदार आणि व्यवहारवादी असलेले चरण सिंग आपल्या वक्तृत्व आणि दृढ विश्वासासाठी ओळखले जात. उत्तर प्रदेशातील जमीन सुधारणांचे श्रेय Choudhari Charan Singh यांना दिले जाते. याशिवाय ग्रामीण कर्जदारांना दिलासादायक ठरलेले विभागीय कर्जमुक्ती विधेयक एकोणावीसशे एकोणचाळीस तयार करण्यात आणि त्याला प्रारूप देण्यात चरण सिंग यांचा मोठा वाटा होता. एकोणावीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीनंतर इंदिरा काँग्रेस आणि सिंडिकेट काँग्रेस याच्यात जेव्हा फूट पडली तेव्हा चरण सिंग हे मोरारजी देसाईंसारख्या ज्येष्ठ नेत्यांसोबत जनता सरकारमध्ये सामील झाले होते. मात्र सुरुवातीपासूनच चरण सिंग आणि मोरारजी देसाई यांच्यामध्ये सुसंवाद नव्हता. जनता सरकारमध्ये चरण सिंग आणि मोरारजी देसाई यांच्यातील फूट अटळ होती. त्यांच्यातील संघर्ष इतका विकोपाला गेला होता की जून एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मोरारजींनी चरण सिंग यांना राजीनामा देण्यास भाग पाडले होते. चरण सिंग त्यावेळी मोरारजींच्या सरकारमध्ये मंत्री होते. परंतु चरण सिंग यांना शेतकऱ्यांचं प्रचंड प्रेम आणि पाठबळ लाभलेलं होतं. त्यामुळे एकोणावीसशे एकोणऐंशीच्या प्रारंभी मोरारजींनी चरण सिंग यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेऊन अर्थमंत्री केले. तरी देखील त्यांच्यातील संघर्ष विकोपाला गेला. अनेक मतभेद, विसंवाद आणि परस्पर व्यक्तिविरोधाने पक्ष आतून पोखरला होता. त्यामुळे त्यातील फूट अटळ होती. चरण सिंगांनी अखेर या सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे जनता सरकार अल्पमतात आले. मोरारजींना आपल्या पंतप्रधानपदाचा राजीनामा द्यावा लागला. पंधरा जुलै एकोणावीसशे एकोणऐंशीला मोरारजींचं सरकार कोसळलं. त्यानंतर चरण सिंग यांनी देवराज अर्स यांच्या काँग्रेस यू नावाने ओळखल्या जाणाऱ्या समाजवाद्यांच्या गटाच्या पाठिंब्याने आपले सरकार स्थापन केले. या सरकारला इंदिराजींच्या काँग्रेसने बाहेरून पाठिंबा देण्याचे घोषित केले होते. परंतु संसदेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याच्या एक दिवस आधी इंदिरा काँग्रेसने आपला पाठिंबा काढून घेतला. याचं एक कारण होतं.
Choudhari Charan Singh जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा इंदिरा गांधींनी चरण सिंग यांच्याकडे अशी मागणी केली होती की मोरारजी देसाई पंतप्रधान असताना त्यांनी इंदिरा गांधींविरोधात स्थापन केलेली खास न्यायालये चरण सिंग यांनी रद्द करावीत. पण इंदिराजींची ही मागणी चरण सिंग यांनी मान्य केली नाही. त्यामुळे संसदेत विश्वासदर्शक ठराव पारित होण्यापूर्वीच चरण सिंग यांचं सरकार कोसळलं आणि चरण सिंग काळजीवाहू पंतप्रधान झाले. अठ्ठावीस जुलै एकोणावीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी या काळात ते भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून सरकारवर राहिले. यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या जानेवारी महिन्यात सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा करण्यात आली. अशा रीतीने जनता सरकार आपला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करू शकले नाही. देशात असे निवडक राजकारणी होऊन गेले की ज्यांनी लोकांमध्ये राहून सहजतेने काम करत लोकप्रियता मिळवली होती. चौधरी चरण सिंग त्यापैकीच एक. एक समर्पित लोककार्यकर्ता व सामाजिक न्यायावर दृढ विश्वास ठेवणाऱ्या श्री चरण सिंहांना लाखो शेतकऱ्यांमध्ये राहून आत्मविश्वास मिळाला होता, ज्याने त्यांची ताकद वाढवली होती. श्री चौधरी चरण सिंग अतिशय साधे जीवन जगले. मोकळ्या वेळात ते वाचन आणि लेखन देखील करत. त्यांनी अनेक पुस्तके आणि प्रचार पुस्तिका लिहिल्या होत्या, ज्यामध्ये जमीनदारी निर्मूलन, भारतातील गरिबी व त्यावरील उपाय, शेतकऱ्यांची मालकी की शेतकऱ्यांसाठी जमीन, prevention of division of holdings below a certain minimum, cooperative farming X-rayed ही काही प्रमुख पुस्तके त्यांनी लिहिली होती. चौधरी चरण सिंग यांचा कार्यकाळ अतिशय अल्प ठरला. india files चा आजचा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.